नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. तर थंडीच्या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये शेळ्या जास्त पाणी पित नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कसं गरमीने शेळ्या पाणी पितात व्यवस्थित, पण थंडीच्या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये शेळ्या जास्त पाणी पित नाही. तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे?
हाय हाय अं, गुळाचं पाणी करून पाजायचं. एक वीस ग्रॅम गु एका शेळीला वीस ग्रॅम गुळ तीन लिटरमध्ये गेलं पाहिजे पाणी.
तर शेळ्या जर पाणी पित नसतील तर पहिला एक काम करायचं, पाणी पाण्यामध्ये गूळ टाकायचा. तर आता जसं मम्मी सांगते एका शेळीला वीस ग्रॅम गूळ गेला पाहिजे, तर पाण्यामध्ये गूळ मिक्स करायचा आणि तसं पाणी पाजायचं. त्याच्यानंतर तुम्ही पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून पण पाजू शकता जर पित असतील त्या तर
आणि आठवड्यातून दोन वेळाच गुळ देऊ शकतो आपण आठवड्यातून.
दोनदा.
हा, जास्त कंटिन्यू रोज नाही.
तर तुम्ही पाण्यामध्ये आपलं गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ ह्याच्यापैकी कोणतंही थोडंसं पीठ टाकायचं आपलं चिमूटभर आणि ते मिक्स करायचं. तसं पाणी पण शेळ्या पितात. जर प्लेन पाणी पित नसतील आणि तुम्ही म्हणता की थंडीच्या दिवसामध्ये थोडं गरम पाणी करून द्यायचं, तर गरम पाणी शेळ्या पण पित नाहीत जास्त करून, कोमट पाणी वगैरे. तर म्हणजे आपण तरी कसं पितो का असं पटकन नाही गरम पाणी, कोमट पाणी नाही चांगलं वाटत पियायला. मग त्याच्यापेक्षा थोडंसं गूळ टाकायचं किंवा थोडंसं नमक टाकायचं, थोडंसं पीठ टाकून बघायचं. हे असे प्रयोग करून बघायचे का शेळ्या पाणी पितात का. आता सध्या सकाळचं वेळ आहे, पहिलं पेंड आणि भुसकाट त्यांचं खाऊन झालं आहे. आता मम्मीला गवत कापायला जायचं आहे, तर तेच म्हणलं मम्मीला पहिले आपण व्हिडिओ काढूया एक टाकायला चॅनलवर. तर हे असे तीन चार घरगुती आपले नॉर्मल्स आहेत, तुम्ही ते ट्राय करून बघा. जर तुमच्या शेळ्या पाणी पित नसतील तर हे सगळ्या गोष्टी ट्राय करून बघा. आम्ही केलेल्या आहेत. आम्ही तुम्ही म्हणता की गव्हाचं पीठ नाही टाकलं पाहिजे किंवा कसलं पीठ नाही वापरलं पाहिजे, आम्ही तिन्ही पीठं टाकून बघितलेली आहेत. आमच्या शेळ्या व्यवस्थित पाणी पितात आणि उलट आवडीने जास्त पाणी पितात पीठ टाकल्याच्या नंतर. आणि त्याचबरोबर पाण्याचंच नुसतं हे नाही की शेळ्या पाणी पित नाही, शेळ्या पाणी पित नाही, तर पा पावसाळ्याच्या टायमाला आणि थंडीच्या टायमाला शेळ्यांना सुक्का चारा पण तेवढाच पाहिजे, जेणेकरून त्यांना तहान लागेल.
अरे ते सोन्याला बोलव रे.
सुक्या चाऱ्याने कशी माणसाला तहान लागते ना. आणि जर हिरवा चारा असेल फक्त, तर हिरव्या चाऱ्याने कसं थोडंसं पाणी त्यांना ओलसरपणा भेटतो, त्याच्यामुळे त्यांना जास्त तहान लागत पण नाही. म्हणून त्यांच्या नियोजनामध्ये सुक्का चारा पण पाहिजे. आता आमचा भुसकाट आहे अजून सुक्या चाऱ्यामध्ये त्यांना, त्याचबरोबर आता कडबा आणला तर कडबा पण चालू होईल. तर असंच ओल्या चाऱ्यासोबत सुक्का चारासुद्धा त्यांना तेवढाच पाहिजे, म्हणजे त्या पाणी जास्त पितात. कारण पचण्यासाठी मग सुक्का चारा पचायला त्यांना थोडं पाण्याची गरज लागतेच, मग त्या पितात पाणी.
तर असं नियोजनबद्ध चाललं पाहिजे ह्यांच्या बाबतीत. बाकी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा आणि खूप खूप धन्यवाद.